नमस्कार माझं नाव बाबासाहेब शांताराम घोडके राहणार माळेसगर तालुका वैजापूर जिल्हा संभाजीनगर मी माझ्या शेतामध्ये बेला एन के अडुसठ झिरो दोन खरेपासाठी जी लागण केली होती तिला मला एकरी पंचेचाळीस क्विंटल उत्पन्न मिळालं त्याच्यानंतर म्हणून मी रब्बीला एन के अडुसठ झिरो दोन ह्या वाहनाची निवड केलेली आहे एन के अडुसठ झिरो दोन या वाहनाची कणसं एकदम समान कंस व मोठ्या आकाराची कंस व या कणसाची टोकापर्यंत दाणे भरले जाते व आकर्षक दाणे एकदम नारंगी कलर असल्यामुळे ह्याव्हानाची मी निवड केलेली आहे एकरी क्रीम मला हव्हानाचं उत्पन्न कमीत कमी पंचेचाळीस क्विंटल पर्यंत अपेक्षित आहे याच्यापेक्षा बी जास्त निघू शकतं पण जरी मी अपेक्षित पंचेचाळीस क्विंटल धरलेली क्रीम कंस एक, क्री। एक, एक समान असल्यामुळे मी उत्पन्न पंचेचाळीस क्विंटल तर काढणार म्हणजे काढणार ही सीजन त्याची मा मक्का अडुसठ झिरो दोन लावून मी समाधानी आहे इतर शेतकऱ्यांना सांगतो ते येणाऱ्या हंगामात के अडुसठ झिरो दोनची ची मक्का लावून चांगले चांगले उत्पादन घ्यावे